कालच्या VC मध्ये बोलताना एक पॉईंट लक्षात आला, बरेचसे विद्यार्थी याच डाऊटमध्ये होते की मॅम अभ्यास करताना confidence येत नाहीये, म्हणजे अभ्यास तर करतोय पण आपलं होईल किंवा आपल्याला चांगले मार्क्स येतील किंवा एक जी भीती असते ती मनात आहे आणि हा confidence नाही येते की आपलं सिलेक्शन होईल किंवा आपला अभ्यास तितकासा आहे आणि मग हा confidence कसा बिल्ड करायचा. तर आज याच मुद्द्यावरती मी बोलणार आहे. याच्यातला तिसरा जो मुद्दा आहे हा ऑलमोस्ट सगळ्यांसाठी कॉमन आहे किंवा मी असं म्हणेन की रूट कॉजपैकी हे सगळ्यात महत्त्वाचं कारण असेल की माझा अभ्यास जरी म्हणजे मी अभ्यास जरी केला, जरी मी माझ्या फुल डेडिकेशननी माझं फक्त आणि फक्त लक्ष अभ्यासामध्ये जरी असेल तरीसुद्धा माझ्याकडे तो confidence नाही आहे. त्यामुळे तिसरं कॉज आणि त्याच्यावरचा जो काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर करेन तो मात्र नक्की पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आपल्याला confidence येत नाही याच्या पाठीमागे कुठली कारणं आहेत ती आधी आपण शोधायला पाहिजेत, कारण बऱ्याचदा बरेच लोक अगदी त्यांची पुरेशी तयारी नसली तरीसुद्धा कॉन्फिडन्सच्या जोरावरती मोठ्या मोठ्या गोष्टींमध्ये विजय प्राप्त करतात. आणि जर आपण पूर्ण तयारी करतोय पण आपल्याकडे जर तो आत्मविश्वास नसेल, तो confidence नसेल, तर एवढी मोठी केलेली तयारीसुद्धा बऱ्याचदा आपल्या कामी येत नाही. आणि त्याच्यामुळे तुमच्या अभ्यासाला, तुमच्या मेहनतीला, तुमच्या प्रयत्नांना आत्मविश्वासाची जोड ही असायलाच पाहिजे. बरं, रूट कॉजचा जर आपण विचार केला तर कुठली कारणं आहेत की ज्याच्यामुळे माझा confidence जातो हे तुम्हाला आधी फाइंड आउट करायचं. त्याच्यातलं एक कारण असू शकतं की मी वाचलेलं लक्षात राहत नाही. म्हणजे मी अभ्यास केलाय सकाळपासून, पण दुपारी जर मी आठवण्याचा प्रयत्न केला की मी सकाळपासून काय काय वाचलं तर ते मला नाही आठवत. आणि ते न आठवल्यामुळे असं होतं की माझा confidence जातो, यार मी सकाळपासून तर अभ्यास करत आहे, मी बाकी काहीच नाही केलं, मी फोन नाही बघितला, मी कुठे बाहेर नाही गेले, मी कोणाशी गप्पा नाही मारल्या, काहीच नाही केलं, पण तरीसुद्धा मी वाचलेलं माझ्या लक्षात नाही राहिलं. आणि मग तो confidence आपला जो आहे तो डाऊन व्हायला लागतो. मग आता याच्या पाठीमागे म्हणजे हे असं जर होत असेल तर याच्यावरती उपाय काय? साधी सिंपल गोष्ट आहे, वाचलेलं लक्षात राहत नाही हे तुम्ही कसं फाइंड आउट करता हे खूप इम्पॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल, मी एक चॅप्टर रीड केलेला आहे आणि त्याच्यानंतर माझा एक छोटासा ब्रेक झाला आणि त्याच्यानंतर मी तो चॅप्टर रिकॉल करण्याचा प्रयत्न करते, मी आठवण्याचा प्रयत्न करते, पण मला त्याच्यातलं काहीही आठवत नाही आहे. तर ऑब्व्हियसली मला टेन्शन हे येणार, कारण मी अभ्यास केला आणि मी वाचले तेच मला आठवत नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात येते का, जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाणार आहात, कंबाईंड ग्रुप BC बद्दल बोलतेय मी, जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाणार आहात आणि तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे त्यावेळेला तुम्ही काय वाचले हे तुम्हाला आठवायचंच नाही ॲक्च्युली. तिथे तुम्हाला फक्त ओळखायचं आहे की तुम्ही जे वाचलेलं आहे, तुम्ही जो अभ्यास करून आलाय त्याच्यापैकी ऑप्शनमध्ये नक्की कुठलं उत्तर असणार आहे.
मग जर तुम्ही विनाकारण तुमच्या मेंदूला ताण देत असाल तर ऑब्व्हियसली त्यावेळेला तुमचा मेंदू काम करणार नाही. म्हणजे साधी सिंपल गोष्ट सांगू, बऱ्याचदा आपल्याकडून अशा गोष्टी घडतात की आपण एखादी वस्तू ठेवून देतो, कधी कधी तर ती अगदी समोरच असते पण ती आपण घरभर शोधत फिरतो आणि ती आपल्याला सापडत नाही. खूप वेळा असं होतं, तुमच्या बाबतीत पण हा अनुभव तुम्ही घेतला असेल, सेम तसंच होईल की त्यावेळेला ब्रेन आपला कम्प्लिटली ब्लँक झालेला असतो. म्हणजे समजा मी आत्ता इथे उभी आहे, ऑल ऑफ सडन एक थॉट माझ्या डोक्यात आला, मला काहीतरी विचार आला आणि तो मला शेअर करायचा आहे आणि मी पळत पळत गेले सांगायला की मला हे हे सांगायचं आहे, पण तिथे गेल्या गेल्या मी ते नाही सांगू शकले, काहीतरी झालं आणि मी हे विसरूनच गेले की मला काय सांगायचं होतं. सो मग आपण अशा वेळेला काय करतो की मी परत आहे या ठिकाणी येईन आणि मी थोडासा विचार करेन आणि मग आठवेन. कधी कधी तर पूर्ण दिवस जातो पण आठवत नाही. मग कधी कधी आपला ब्रेन असा ब्लँक होतो, याचा अर्थ असा होत नाही की मी वाचलेलं माझ्या काहीच लक्षात राहत नाही. मग याच्यावरती उपाय काय? बेस्ट वे, एखादा टॉपिक तुम्ही रीड केल्यानंतर त्याचे जे MCQ आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करण्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी हा टॉपिक अभ्यासलाय, याच्यावरचे MCQ मी सॉल्व्ह केले, अरे मला तर उत्तरं येतात याची. आणि ज्या वेळेला मग उत्तर यायला लागतील तर तुमचा confidence बिल्ड व्हायला लागेल, परत तो आत्मविश्वास येईल आणि मग नेक्स्ट टॉपिक तुम्ही आणखी जास्त उत्साहाने कराल. बरं, समजा मी रीड केलंय, मी MCQ solve केले, पण MCQमध्ये माझे खूप सगळे चुकले, तर काय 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 चुकले हे फाइंड आउट करा, परत एकदा तो टॉपिक रीड करा. कारण मग याचा अर्थ असा होईल, जर तुमचे MCQ correct येत नसतील तर याचा अर्थ असा होईल की तुम्ही तो टॉपिकच चुकीच्या पद्धतीने अभ्यासलाय किंवा तुम्ही अभ्यासलाय, तुम्ही तो रीड करत होता पण तुमचं लक्ष दुसरीकडे होतं. सो हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा येतो क्राऊडची भीती. खूप लोकांना ही भीती आहे, हा एक फोबिया आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, की एवढे विद्यार्थी आहेत, एवढे सगळेजण फॉर्म भरतायत, एवढे सगळेजण एक्झाम देणार आहेत आणि त्याच्यातही पुढे जाऊन ही भीती वाढण्याचं कारण हे की एवढे एवढे विद्यार्थी या या अकॅडमीला आहेत, या या अकॅडमीच्या शिक्षकांनी सांगितलं की आमच्याकडे टेस्ट सिरीजला एवढे एवढे ॲडमिशन्स झालेत, आमच्याकडे म्हणजे हायेस्ट स्कोरर जो आहे तो म्हणजे इतका स्कोर जो आहे तो मुलांनी केला, आमच्याकडच्या टॉपरचे मार्क्स हे आहेत. आणि मग आपल्याला एक भीती वाटायला लागते की यार या सगळ्यामध्ये मी कुठे आहे, म्हणजे यांच्याकडे कोचिंग पण आहे, यांच्याकडे यांनी टेस्ट सिरीज पण लावली आहे, यांच्याकडे तर असे स्टुडंट आहेत की यांचा स्कोर एवढा चांगला येतोय, म्हणजे अगदी 70-75 मार्क्स मुलं टेस्ट सिरीजमध्येच घेतात, मला तर इथे 35 पण क्रॉस होत नाही आहेत, माझा निभाव कसा लागणार. लक्षात ठेवा की प्रत्येक वेळी जसं दिसतं तसं असतंच असं नाही. आणि हा माझा फार चांगला अनुभव आहे, मी याच्याबद्दल आधीच्या व्हिडिओजमध्ये पण बोलली आहे. परत एकदा सांगते की माझ्यासमोर अशा व्यक्ती होत्या की ज्यांचा स्कोर नेहमी म्हणजे ज्यावेळेला मेरिट अगदी 40-44च्या घरात लागायचं PSIचं, त्या काळामध्ये माझ्यासमोर अशा व्यक्ती होत्या की त्यांचा स्कोर कधी 55च्या खाली आलाच नाही, 55-60च्या रेंजमध्ये ते खेळत होते. पण ज्यावेळेला ॲक्च्युली आम्ही एक्झामला गेलो त्यावेळेला 30सुद्धा क्रॉस झालेले नाही आहेत.
सो कोणाचा स्कोर किती आला, कोणी कुठली अकॅडमी जॉईन केली, कोणी कुठली टेस्ट सिरीज जॉईन केली, कोण किती क्लासेस म्हणजे किती ठिकाणावरून कोचिंग घेते, याच्यावरती तुमचा रिझल्ट डिपेंड नाही आहे. आणि दुसरा मुद्दा, तुम्हाला या लोकांना बीट करत बसायची गरजच नाही आहे. तुम्ही जर यांना बीट करत बसाल तर तुमच्यासमोर म्हणजे सुरुवातीला तुमच्या आजूबाजूचे काही 5-10 असतील ते उभे राहतील, त्याच्यानंतर काही 100 उभे राहतील, त्याच्यानंतर मग काही हजारो आणि त्याच्यानंतर लाखो उभे राहतील की तुम्हाला प्रत्येकाला बीट करत जायचं. तुम्हाला बीट काय करायचं आहे, एवढं एवढं मेरिट आहे, हे मेरिट मला बीट करायचं आणि त्याच्यासाठी मला तयारी करायची. क्राऊडची भीती बाळगून चालेल. लक्षात ठेवा की त्याच क्राऊडमध्ये कोणीतरी एक असाही असेल ज्याला कसलंही म्हणजे स्टडीवाला बॅकग्राऊंड नाही आहे, घरामध्ये कोणीही शिकलेलं नाही आहे, अतिशय खेडेगावातून आलेला स्टुडंट आहे, ज्याच्या घरी एक वेळच्या अन्नाची सुद्धा परवड म्हणजे तिथे खाणंपिणं सुद्धा नीट मिळत नाही आहे, पण तो विद्यार्थी या एक्झाममध्ये चमकून जाईल फक्त आत्मविश्वासाच्या जोरावरती आणि त्याच्या प्रचंड मेहनतीच्या जोरावरती. मग तो एक मी का असू नये? बरेच जण या गोष्टीवरती हसतात, पण ज्यावेळेला कोणी असं म्हणतं की अरे जागा किती काही येईनात, मला फक्त एक जागा पाहिजे, तर म्हणतात हां यांना तर यांचे कोर्स विकायच्यात म्हणून म्हणतात. बट रियालिटी तर तीच आहे ना की त्या एका जागेमध्ये बसण्यासाठी जे नॉर्म्स आहेत, जो क्रायटेरिया आहे, जे मार्क्स असणं गरजेचं आहे ते मला मिळवायचे आहेत. आणि जर मी त्या मार्क्ससाठी धडपडत असेल तर ते मार्क्स मला मिळतील. पण मी जर हा विचार करून धडपडत असेल की अरे एवढं मोठं ग्राउंड आहे, मला यांना पाठीमागे खेचायचं आहे, मला त्यांना पाठीमागे खेचायचं आहे, नाही, त्यांचे मार्क्स कमी येणार नाही आहेत. तुम्हाला तुमचे मार्क्स वाढवावे लागतील, तुम्हाला तुमची लेवल वाढवावी लागेल, तर तुमचा रिझल्ट येणार आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा, कोणाला तरी हरवण्यासाठी तुम्ही जर प्रयत्न कराल तर तुम्ही कधीच जिंकणार नाही. पण ज्यावेळेला तुम्ही स्वतःच्या विजयासाठी धडपडत असाल त्या दिवशी निश्चितपणे विजय तुमचा असेल. तुम्ही तुमचे तुमचे प्रयत्न करायला पाहिजेत ना की मी याला खेचेन त्याला खेचेन, याचा अभ्यास नाही झाला पाहिजे, त्याचा अभ्यास नाही झाला पाहिजे, असल्या गोष्टीत तर पडूच नका. ठीक आहे. सो दुसरा मुद्दा तुम्हाला क्लिअर झाला असेल, क्राऊडची भीती बाळगण्याची आवश्यकता नाही. ऑब्व्हियसली क्राऊडला कॉम्पिटिशन समजा, क्राऊडमधले लोक काय करतात हे समजून घ्या, पण प्रत्येक वेळी जे दिसतंय ते खरं असेलच असंही नाही. बरेच लोक दाखवतात की आम्ही 12-12, 13-13, 14-14 तास अभ्यास करतो, पण ॲक्च्युली रियालिटी ती नसते. त्यामुळे जे काही दिसतंय ॲक्च्युली तर तुम्ही पाहायला जाऊच नका. पहिली गोष्ट तर तुमच्याकडे आयोगाचे पेपर्स आहेत, तुमच्याकडे आतापर्यंत आयोगाचे कट ऑफ आहेत, तुमच्याकडे तुमचे रेफरन्स बुक आहेत, तुम्ही जिथे पण म्हणजे तुम्ही ज्या पण ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईन क्लासेस घेत असाल तिथे तुम्हाला गाईड करणारे लोक आहेत. सो तुम्हाला या बाकी क्राऊडकडे पाहायची गरज नाही आहे. तुम्हाला पाहायचं आहे की या सगळ्यातून माझा रिझल्ट कसा येईल. त्याच्यानंतर येतो तिसरा मुद्दा आणि हा फार इम्पॉर्टंट मुद्दा आहे की मॅम जागा कमी आहेत आणि त्याच्यामुळे confidence येत नाही आहे की माझ्या कास्टच्या तर 3च जागा आहेत आणि त्याच्यात माझं कसं होणार. मला आठवतं की मला लास्ट 15 डेज पूर्वी एक मेसेज आला आणि त्याच्यामध्ये त्या मुलीने सांगितलं की मी कंबाईंड ग्रुप बीची तयारी करते, पण माझा आत्ता सीचा पण रिझल्ट आला आहे, मग आता मी मेन्सची तयारी करू का प्रीची करू? ऑब्व्हियसली तुम्ही मेन्सपर्यंत गेला तर तुम्ही मेन्सची तयारी करायला पाहिजे आणि तुम्ही मेन्स द्यायलाच पाहिजे. पण मॅम 2च जागा आहेत. तुम्ही असं का नाही विचार करत की 2 जागा आहेत ना, मी ते मेरिट क्रॉस करेन, त्या 2 जागेवरती माझं होईल, मी तेवढी मेहनत घेईन, माझी तेवढी तयारी आहे. पण तुम्ही त्याच्यासाठी तयारच नाही आहात, तुम्हाला आणखी एक वर्ष घालवायचं आहे. दुसरा मुद्दा, कालच्या डिस्कशनमध्ये पण हा प्रश्न विचारला की मॅम माझ्या कास्टच्या जागा कमी आहेत, PSIसाठी हाईट माझी बसत नाही आहे, तर मग कसं करू, मला नाही अभ्यासामध्ये confidence येते की माझं कसं होईल. आता पहा, गणित एकदम साधं सिम्पल आहे. ही ॲड आली आहे 2025ची. 2025च्या ॲडमध्ये टोटल पदांपैकी माझ्या पदासाठी जागा आहेत 5. मग ते सगळं तुम्ही ASO असेल, त्याच्यानंतर STI असेल, हे काउंट करा. आणि PSIचं जर ॲडमध्ये पण जागा नव्हत्या, नंतर त्या ॲड केल्यात, ठीक आहे. सो 5च जागा आहेत. आता मला काय वाटतंय की या 5 जागांमध्ये कसं होणार यार, जवळपास 5 लाखच्या आसपास फॉर्म असतील, याच्यात माझं कसं होणार? मग आता याच्यामध्ये तर होणार नाही, मला ऑब्व्हियसली confidence येणार नाही, ती भीती तर वाटणारच मला, माझा अभ्यासात लक्ष नाही लागणार. बरं ठीक आहे, मग याच्यावरती पर्याय काय आहे? मी 2026च्या ॲडची वाट पाहायची. बरं, मी 2026च्या ॲडची वाट पाहीन. 2026ची जी जाहिरात येईल त्याच्यामध्ये किती जागा असणार आहेत मला माहिती आहे? मला माहिती आहे किती मोठी ॲड येईल 2026ची, ॲड येईल की नाही हे पण मला खात्रीशीर माहिती नाही आहे. 2026ला एक्झाम होईल की नाही, आणखी काही कारणं येतील, आणखी काही असं होईल जसं कोरोना वगैरेला, असं काही होऊ शकतं, अनएक्सपेक्टेड आहे ते. एक्झाम झाली चला की 99% चान्सेस आहेत की एक्झाम होणार, मग जागा किती येणार माहिती नाही. बरं जागा खूप आल्या, माझ्या कास्टच्या किती येतील माहिती आहे? नाही माहिती. इतकंच नाही, हा जो काही गॅप असेल 2025 ते 26, एक वर्षाचा गॅप, या एक वर्षामध्ये माझी लाईफ जशी आहे तशी असेल का? म्हणजे आत्ता जसं मला अभ्यासासाठी पुरेसा वेळ आहे, अभ्यासासाठी घरून मला सपोर्ट आहे, अभ्यास मी करू शकत आहे, या एक वर्षामध्ये आणखी काही गोष्टी चेंज होतील. मी अनमॅरिड आहे, कदाचित माझं लग्न होऊन जाईल, लग्नानंतर मला तितकासा वेळ मिळणार नाही. मी मॅरिड असेन, आत्ता मला मुलं वगैरे नाही आहेत, कदाचित नंतर मला मुलं होतील, मला त्यांचं पाहावं लागेल. मी ऑलरेडी मॅरिड पण आहे, मुलं पण आहेत, तरी मी अभ्यास करत आहे. कदाचित या एका वर्षामध्ये मुलांची अशी काहीतरी जबाबदारी येईल की तिकडे मला लक्ष द्यावं लागेल. 2026मध्ये मी हे फार कॉन्फिडंटली करू शकेन आणि माझा रिझल्ट येईलच याची गॅरंटी किती पर्सेंट आहे तुम्हाला? तुम्ही सांगा. नाही देऊ शकत तुम्ही या गोष्टीची गॅरंटी. मग माझ्याजवळ ऑप्शन काय? 2025ला 5च जागा आहेत ना, चला 5 जागांसाठी लढा.
त्या स्कोअरसाठी लढा. एवढा एवढा स्कोअर मला त्या जागेवरती बसण्यासाठी आवश्यक आहे, तेवढा स्कोअर माझा कसा येईल, कुठले सब्जेक्ट आहेत जे माझ्यासाठी स्कोरिंग आहेत, हे हे सब्जेक्ट आहेत याच्यामध्ये मला चांगले मार्क्स येतील, इतके मार्क्स मला घ्यायचेच आहेत, त्याच्यासाठी मला भरपूर अभ्यास करायचा. अभ्यास इन the sense नुसती पुस्तकं घेतली आणि वाचली असं नाही, मला PYQ पण करायचे आहेत, मला क्वेश्चन पेपर पण सोडवायचे आहेत, मला त्याचं ॲनालिसिस पण करायचं आहे, त्या ॲनालिसिसची मला रिव्हिजन पण करायची आहे, अँड then मला टेस्ट पण करायचं स्वतःला की येस मी एवढं सगळं जे केलं आहे त्याच्यातून खरंच आउटपुट किती आलं आहे. आणि जे माझ्या स्कोरिंगचे विषय आहेत तिथले मार्क्स मला जाऊ द्यायचे नाहीत, जिथे मला ऑलरेडी कमी मार्क्स येतात तिथे माझे 1-2 मार्क्स कसे वाढतील याच्यासाठी मला ट्राय करायचं आहे. अँड then तुम्ही ज्याला सुरुवात कराल, जागा कमी आहेत हा विचारच डोक्यात येणार नाही. खरं तर मी आत्तापर्यंत जेवढ्या एक्झाम दिले ना, माहिती नाही की हा माझा प्रॉब्लेम आहे की काय, बट माझ्यासाठी ही गोष्ट पॉझिटिव्ह आहे. माझ्या बाबतीत खूप वेळ असं झालं की मी जेव्हा एक्झामला जाते ना किंवा एक्झाम झाल्यानंतर पण ज्यावेळेला स्कोअर वगैरे मी डिस्कस करते तर मला असं विचारतात की किती जागा होत्या कास्टच्या. मला ॲक्च्युली माहिती नसतं. मी कधीही कुठलीही ॲड आल्यानंतर हां मी ओव्हरऑल पाहीन की कंबाईनची ॲड आली आहे, किती जागा आहेत किंवा PSIच्या किती आहेत, बट मी कॅटेगरीपर्यंत जायचं, जागा पाहायचं, मी इतक्या गोष्टी करतच नाही. त्याचं रिझन हे आहे की मला असं वाटतं की जागा किती येणार हे माझ्या हातात नाही आहे. माझ्या हातात काय आहे की मला अभ्यास करायचा आणि पोस्ट मिळवायची. मी जर त्या जागांचा विचार करत बसेन तर ऑब्व्हियसली मी अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट नाही करू शकणार. आणि मला असं वाटतं की तुम्ही पण ती गोष्ट फॉलो करा, त्याच्याबद्दल जास्त डिस्कस पण करत बसू नका, कारण तुम्हाला पॉझिटिव्हपेक्षा निगेटिव्ह सांगणारे लोक जास्त भेटतील. त्याच्यातही जे खूप सो कॉल्ड अनुभवी लोक, मी 5 वर्ष झालं MPSC करते, मी 10 वर्ष झाले या फील्डमध्ये, मला माहिती आहे यार 2च जागा आहेत, तुझं होणारच नाही, हे सांगणारे लोक तुम्हाला फार भेटतील. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर त्या वरातीतल्या घोड्यासारखे झापडं लावून चाललात तर तुम्ही तुमच्या म्हणजे निश्चित जे ध्येय आहे, निश्चित जे ठिकाण आहे तिथंपर्यंत पोहोचू शकाल. सो हा डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे कम्प्लिटली. आणि त्याच्यानंतर आता अननेसेसरी थॉट्स, काहीही कारण नसताना काहीही विचार डोक्यामध्ये येतात आणि ते काहीही विचार काहीही करायला लागतात आणि इतका वेळ वाया जातो. आणि त्याच्यानंतर मग होतं रिग्रेट की यार माझा किती वेळ वाया गेला. पुस्तक वाचत बसले, मी वाचायला घेतलंय, इकॉनॉमिक्स वाचते, स्टार्ट केले आणि ऑल ऑफ सडन 2 लाईन वाचल्यानंतर काही विचाराला माहिती नाही आणि त्याच्यामध्ये मी गुंतत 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 गेले. ठीक आहे, म्हणजे मला आठवतं लास्ट वीकमध्ये माझ्या बाबतीत असं झालं की बसले, थोडंसं छातीत दुखल्यासारखं झालं आणि ते थोडंसं दुखणं कुठंपर्यंत विचार घेऊन गेलं की हा मग छातीत दुखण्याची कुठली कुठली कारणं असू शकतात, इन जनरल हा थॉट आला. पण मग त्याच्यामध्ये लगेच हा मग हार्ट अटॅक असू शकतो, मग आता या क्षणी जर हार्ट अटॅक आला तर कोण येईल, मग मी फोन करू शकेन का, फोन केला तर कोणी, मग मी धाडकन पडले तर कोणी दरवाजा उघडेल का, कसं, म्हणजे इथंपर्यंत की म्हणजे अगदी डेथ पाहून मी माझी डेथ पाहून पण मी परत आले की त्याच्यानंतर काय, मग क्लासचे लेक्चर्स राहिलेत, मग मुलांना लेक्चर कोण देणार, मग हे कोणी अनाऊन्स करेल का की असं असं झालंय, आणि मग अंत्ययात्रेला कोणी येईल, अरे हे कुठे चाललंय आपण. Just normal thing to that thought. आणि मग अरे नाही, परत रियालिटीमध्ये येण्याची गरज आहे. पण याच्यामध्ये 5-10 मिनिट गेलेले असतात आणि त्या 5-10 मिनिटांनी कधी कधी आपल्याला असा धक्का दिलेला असतो ना की एक काहीतरी ते म्हणतात ना असं पिल्लू सोडलं, असा काहीतरी एक विचार डोक्यामध्ये सोडलेला असतो आणि मग तो विचार आपल्याला त्रास देत जातो, यार खरंच की किती गोष्टी. आणि मग नंतर एका पॉईंटला असं वाटतं की अरे काय नाही, सगळ्यांचं नॉर्मल होऊन जाईल. पण ॲक्च्युली ती गोष्ट घडतीये का नाही, मग आपण ती व्हिज्युअलाइज का करायची, आपण ती इमॅजिन का करायची? इमॅजिन करायचं तर काहीतरी चांगलं इमॅजिन करूयात, काहीतरी म्हणजे असं जे अभ्यासाशी रिलेटेड असेल ते इमॅजिन करूयात. नाही, पण हे अननेसेसरी थॉट्स येतात, मग यांना थांबवायचं कसं? सगळ्यात बेस्ट वे मेडिटेशन. मेडिटेशनबद्दल मी याच्यापूर्वी खूप वेळा बोलली आहे. मेडिटेशन ही अशी प्रोसेस नाही की तुम्ही बसाल आणि तुमच्या विचारांना थांबवून ठेवाल, कुठलाही विचार येणार नाही. नाही, असं होऊच शकत नाही. आपण थॉटलेस राहूच शकत नाही, आपल्या डोक्यामध्ये थॉट्स येत राहणार. जस्ट थॉट्सना येऊ द्यात, जाऊ द्यात, वाद घालू नका. कुठला विचार यायचा आहे तो येऊ देत आणि जाऊ देत. रोज ॲटलिस्ट 5 मिनिट काढा या गोष्टीसाठी. तुम्ही इतके रिलॅक्स फील करायला लागाल आणि त्याच्यानंतर तुम्हाला खूप म्हणजे स्वतःची जी तुमची काम करण्याची जी क्षमता आहे त्याच्यामध्ये सुद्धा फरक पडलेला जाणवेल. सो हे ॲटलिस्ट डेली बेसिसवरती 5 मिनिटांसाठी करा. मॉर्निंग रुटीन कसं असायला पाहिजे याच्याबद्दल मला खूप वेळा विचारलं गेलेलं आहे स्टुडंटनी आणि मला असं वाटतं की ते मी शेअर पण करायला पाहिजे, कारण मला माहिती आहे की माझी मॉर्निंग डिस्टर्ब झाली तर माझा डे डिस्टर्ब होतो. सो मॉर्निंग जर माझी प्रॉपरली सेट असेल तर माझ्या सगळ्या गोष्टी सेट राहतात. सो ते रुटीन मी तुमच्यासोबत डेफिनेटली शेअर करेन. अर्थात तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला याची याची गरज आहे. आणि अननेसेसरी थॉट्ससाठी मेडिटेशन आहे, एखादं सॉफ्टवालं म्युझिक ऐका. काय करायचं ना की आपलं मन 10 ठिकाणी भरकटण्यापेक्षा आपलं मन 2 ठिकाणी गुंतवून ठेवा. जसं की मी स्टडी पण करत आहे आणि प्लस म्युझिक पण सुरू आहे, तर ते म्युझिक ऐकत ऐकत मी स्टडी करते, म्हणजे 2 ठिकाणीच माझं लक्ष आहे. म्हणजे 10 ठिकाणी भरकटण्यापेक्षा तर ठीक आहे ना की 2 ठिकाणी मन लागेल, ठीक आहे. आणि कधी कधी मग असंही गरजेचं असतं की जर अननेसेसरी थॉट डोक्यात येत असतील तर बसा आणि डील करा एकदा. हां ठीक आहे, असं झालं तर हां काय होईल, हां तसं, हां तसं, हां तसं. एक पॉईंट येईल की तिथे तुम्हाला रिअलाईज होईल अरे काय फालतूगिरी, आपण काय करत बसलोय, हे असं तर काही होणार नाहीये, उगीचच आपल्या डोक्यामध्ये चाललंय, आणि सोडून द्या and get back to your studies. ठीक आहे. सो ही 4 कारणं असू शकतात की ज्याच्यामुळे तुमचा confidence जो आहे तो कमी. याच्या व्यतिरिक्त पण काही कारणं असू शकतात, मी असं म्हणत नाही की याच्या व्यतिरिक्त काही कारणं आहेत. मे बी पाठीमागे कधीतरी आलेलं अपयश असेल, सगळ्यांनी असं बोलणं की तू नाही करू शकत किंवा कुणीही आपल्यावरती तो confidence न दाखवणं हे रिझन असू शकतं. बरीचशी कारणं असू शकतात. याच्या व्यतिरिक्त जर कुठलं कारण तुम्ही फेस करत असाल, कुठला प्रॉब्लेम तुम्ही फेस करत असाल तर कमेंटमध्ये मला सांगा. मी त्याच्यावरचा व्हिडिओ डेफिनेटली घेऊन येईन, कारण मला माहिती आहे की हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे सध्या की confidence येत नाही आणि त्याच्यामुळे अभ्यास होत नाही. ठीक आहे, त्याचबरोबर काही स्टुडंटना हा पण प्रॉब्लेम आहे की मॅम अभ्यासामध्ये गॅप पडला आहे आणि आता परत एकदा रुटीनमध्ये यायचं आहे तर प्रॉब्लेम येतोय. जर तुम्हाला पण तो प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी डेफिनेटली त्याच्यावरचं पण एक लेक्चर घेऊन येईन. ठीक आहे, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. अँड अगेन जर तुम्हाला जागांचं किंवा इतर कुठल्याही गोष्टीचं टेन्शन येत असेल ना तर दुसरा पर्याय विचारा. आणि दुसरा पर्याय जर तुम्हाला वाटत असेल की येस या पर्यायातून 100% मी सक्सेसफुल होऊ शकतो, then go for it. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही यार हे तर काहीच कामाचं नाही आहे, मग आत्ता मान खाली घालून मेहनत करा. आत्ता मान खाली घालून मेहनत कराल तर आयुष्यभर ताठ मानेने जगाल. फक्त एवढंच वाक्य डोक्यात ठेवा, कारण आयुष्य बदलण्याचा चान्स प्रत्येकाला मिळत नाही. तो तुम्हाला मिळालाय ना तर त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि स्वतःचं, फक्त स्वतःचंच नाही स्वतःच्या कुटुंबाचं आयुष्य बदलून दाखवा. मला जे सांगायचं ते तुम्हाला समजलं असेल, जर पटलं असेल, हेल्पफुल वाटले असेल टिप्स तरच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जर काही इतर प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये शेअर करू शकता आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.